Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world.
आज आपण आलो आहोत अजून एका नवीन नवीन जागी. मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी. तर मी घेऊन आलो आज, बघू शकता प्लेन जे विनेगावमध्ये स्थित आहे आणि विनेगाव हे खोपोलीमध्ये येतं. खोपोली पुन्हा पनवेल पुणा एक्सप्रेस रोड, जो पुणा एक्सप्रेस रोडवर हा विनेगाव म्हणून आहे, त्या गावाच्या इथे हे ठेवण्यात आलेलं हे प्लेन आहे. तर बघू शकता एक प्रदक्षिणासाठी म्हणजे इकडच्या लोकांना म्हणजे शोसाठी एक पब्लिकला अट्रॅक्शन म्हणून हे प्लेन ठेवण्यात आले. तर आज आपण ह्याच प्लेनमध्ये जाऊन प्लेनचं दृश्य तुम्हाला दाखवतो, आतमध्ये कसं आहे काय आहे. हे ओरिजिनल प्लेन आहे बघायला गेलं तर, हे कसं एक डुप्लिकेट नाही, तर हे ओरिजिनल प्लेन इथे आणण्यात आले हे पब्लिकला दाखवण्यासाठी, एक शो म्हणून, एक पब्लिकला अट्रॅक्शन म्हणून हे ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि एकदा बघूया. तर चला.
Hello, welcome guys, welcome guys. आज आपण आलो आहोत एका नवीन ठिकाणी. तर आता मी आहे उभा प्लेनमध्ये, तर विश्वास नाही बसणार, बघू शकता आतमध्ये मी आता प्लेनमध्ये एंट्री केले, प्लेनच्या आतमध्ये आलो आणि आता प्लेनच्या आतमध्ये आपलं इकडचं सर्व दृश्य मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हे प्लेन कुठे आहे एक्झॅक्टली ते पण तुम्हाला दाखवेल. मी आता बिझनेस कॉचमध्ये आहे, बिझनेस कॉच आहे, बघू शकता हे बिझनेस कॉच आहे. प्लेनच्या आतमध्ये आलो आहे आणि हे प्लेन एक्झॅक्टली कुठे आहे, कुठच्या लोकेशनला आहे, तर हे लोकेशन आहे खोपोली, जे पुणा एक्सप्रेस रोड आहे त्या रोडवरतीच आहे. ते स्वप्न असतं एकदा तरी लाईफमध्ये प्लेनमध्ये बसायचं. तर लाईफमध्ये मी तर कधी प्लेनमध्ये बसलो नाही, पण आज या निमित्ताने, या व्हिडिओच्या निमित्ताने, तुम्हाला दाखवण्याच्या निमित्ताने मी आज ह्या प्लेनमध्ये बसतोय, प्लेनमध्ये प्रवास, प्लेनमध्ये आलोय. आणि हे प्लेन आहे विनेगावमध्ये, जे खोपोली रोडवरती, म्हणजे पुणा रोड, पुणा जो पुणा एक्सप्रेस रोड आहे त्या रोडवरतीच हे विनेगाव आहे. त्या विनेगावच्या इथेच हे ठेवण्यात आलेले हे प्लेन आहे, जे प्लेन सर्व मूवीसाठी वगैरे, शूटिंगसाठी वगैरे यूज केलं जातं. आत्तापर्यंत MS Dhoni movie बघितली असेल किंवा तीस मार खान मूवी बघितली, त्यामध्ये हे प्लेनचा यूज केला गेला आहे. आणि आत्तापर्यंत जवळजवळ 34 मूवी शूटिंग झालेत या प्लेनमध्ये आणि आज आम्ही आलो त्याच प्लेनमध्ये. तर बघू शकता प्लेनचा दृश्य, प्लेन बघू शकता. फायनली मी बिझनेस क्लासमध्ये होतो आणि बिझनेस क्लासमधून आता मी पुढे आलोय. हे आहे इकॉनॉमिक क्लास, जी नॉर्मल पब्लिकसाठी, म्हणजे नॉर्मल बोलू शकत नाही, पण तरी पण आपल्याला बजेटमध्ये परवडेल अशी आहे ही सीट आहे. तर मी आता इकडे बसलोय, बघू शकता एकदम मस्त एकदम वाटतंय. लाईफमध्ये पहिल्यांदा अनुभव घेतोय. इथे वरती नाही वाटतंय, इकडे घे. एकदम मस्त स्मूथली आहे. अरे जुनं आहे ना प्लेन. तर मी आता एकदम प्लेनच्या बॅक साईडला आलोय. बॅक साईडला बघू शकता, पाठीमागच्या साईडला टॉयलेट आहे, वॉशरूम आहे. या साईडला बघू शकता टॉयलेट आहे. या पुढे दाखवतो तुम्हाला. हे कसं शूटिंगसाठी यूज केलं जातं, त्यामुळे हे रिपेअरसाठी वगैरे केलं जातं. पण आता कसं थोडंसं कंडिशन थोडं खराब आहे, पण ज्या वेळेला शूटिंगचा टाईम असतो त्यावेळेला हे सर्व एकदम सही केलं जातं. हे बघू शकता, हे टॉयलेट आहे, वॉशरूम आहे तिकडे दोन्ही साईडला. आणि इकडेच या साईडला एक्झिट डोअर आहे बाहेर जाण्यासाठी.
ओके, तर आपण आता प्लेनच्या बॅक साईडला गेलेलो, बॅक साईडमधून पुढे आलो. बघू शकता पूर्ण लोकेशन बघू शकता प्लेनचं कसं आहे. आणि जे पब्लिकसाठी वगैरे इकडे ठेवण्यासाठी सामान वगैरे ठेवण्यासाठी इकडे जागा असते. तर बघू शकता त्याच्यामध्ये जागा वगैरे ठेवल्या जाते. आता कंडिशन थोडी खराब आहे, कारण की हे शूटिंगच्या टायमाला हे खूप चांगल्या कंडिशनमध्ये केलं जातं. जशी शूटिंग वगैरे असेल मूवीचे वगैरे किंवा सिरियलची शूटिंग, जबरदस्त अशी शूटिंग केली जाते त्या टायमाला हे चांगल्या कंडिशनमध्ये केलं जातं. तर मग यापुढे तर मग बघू शकता इथे या तुम्ही, हे वाले इथे याच्यावरती खालती करून याच्यावरती आपल्याला काय नाश्ता वगैरे जेवण वगैरे काय मागवलं आपण, आता आपण पैसे दिले तर नाश्ता येणार आहे, तर वाट बघूया कधी येतं. तर नाश्ता आल्यानंतर याच्यावरती आपण नाश्ता वगैरे ठेवून ते नाश्ता केला जातो. त्यासाठी हे ठेवलं आहे, आपल्याला यूज असेल त्यावेळेला खालती करायचं, नसेल त्यावेळेला वापस फोल्ड करून वरती ठेवायचं. ओके, तर चला आपण आता let's go पुढे जाऊया. थोडंसं पुढे आल्यानंतर बघू शकता इकडे इमर्जन्सी एक्झिट वगैरे आहेत. काही इश्यू वगैरे आला तर इमर्जन्सी एक्झिट आहे, इकडे डोर वगैरे दिले. लाईफमध्ये आज मी पहिल्यांदा प्लेनमध्ये बसण्याचा अनुभव घेतला. लाईफमध्ये कधी प्लेनमध्ये बसेल माहीत नाही, पण आज या निमित्ताने मी प्लेनमध्ये आलोय. तर आपण आता हा बिझनेस क्लास आहे, बिझनेस क्लासमध्ये बघूया कसे सीट आहेत. सुपर असा बिझनेस क्लास आहे इथे. आणि मेडिकल किट वगैरे इकडे ठेवलेले आहेत. फार्मसी कधी काही जरूरत वगैरे लागले, कशाची काही इश्यू वगैरे अर्जन्सी असेल की, तर हे इथे मेडिकल किट्स वगैरे इथे ठेवण्यात आले. ओके, तर मग आपण आता पूर्ण प्लेन फिरलोय, पण मेन सीन जो ड्रायव्हिंग सीट आहे, लाईफमध्ये कधी प्लेन तर चालवणार तर नाही मी, पण आज मी इथे या ड्रायव्हिंग सीटवर जातो आणि तिथे प्लेन चालवून दाखवतो तुम्हाला. तर चला आपण जाऊया पुढे. इकडे काही बटन्स वगैरे दिलेत आणि प्लेन रेस करण्या एक्सलेटर वगैरे देण्यासाठी हे वाले आहे. जसं आपण आता बाईक कारमध्ये वगैरे बोलतो एक्सलेटर वगैरे देतो तसं. आणि ज्या वेळेला गाडी आपलं प्लेन वरती मूव्ह करायचा असतो त्या टायमाला याला आपण खेचतो. आता जाम पूर्ण हार्ड आहे, एकदम जाम झाले.
जबरदस्त. इकडे बटणं वगैरे आहेत, पण आता कसं फक्त मूवी जेव्हा आलेली शूटिंग वगैरे असते व्हिडिओची, त्या टायमाला इकडे कनेक्शन वगैरे करून घेतलं जातं. आता हे फक्त पुट्टा लावलाय, पुट्ट्याच्या समोर पण पुट्टा लावलाय, बटनाचे वगैरे त्याच्यावरती ड्रॉइंग्स वगैरे आहेत. हे सर्व बटणं आहेत. हे बघू शकता, हे इथे रेड बटन आहे. एक मूवी तुम्ही बघितलं असेल तर मूवीचं नाव होता गोलमाल. गोलमालमध्ये बघा बोलतो की ऊपर के तुम्हें रेड बटन दिख रहा है क्या, तो वो गलती से दबा दिया, तो वो दबाना नहीं होता, वही वो ये वाला ये रेड बटन है, आप देखो तो ये है वो बटन. ओके, बाकी ये जो है जब का प्लेन ऑन करने के बाद अपन दे देते हैं, असं आहे. प्लेन चालू केल्यानंतर आपण याला पुढे घेऊन जातो आणि ह्याच्यातून वरतून प्लेन असं वरती उचललं जातं. तर आज लाईफमध्ये हे पण ड्रीम पूर्ण केलंय. <laughs> प्लेनमध्ये बसलोय, प्लेनच्या ड्रायव्हिंग सीटवरती बसलोय, अनुभव घेतोय इकडचा कसा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप मस्त व्हिडिओ आहे, तर नक्की तुम्हाला आवडेल. तर आता आपण इथे झालोय, आपण आता बाहेर जाऊया प्लेनच्या आणि बाहेरून तुम्हाला हे प्लेनचं मी दृश्य दाखवतो. तर आपण आता प्लेनच्या बाहेर जाऊया, चला. नाही, पूर्ण जाम आहे, डोअर पूर्ण जाम झालाय, त्यामुळे मला खेचायला होत नाही. तर मी खालती त्यांना मामाला बोलतो आणि डोअर क्लोज करा सांगतो. तर चला आपण खालती जाऊया. आपण आता इथून.